Audio Jungle. Audio Jungle.
पुढून जा, पुढून जा, पुढून जा.
रायगड पोलीस कार्यक्षेत्रातील रसायनी पोलीस ठाण्यात कार्यान्वित करण्यात आलेल्या सीसीटीव्ही सेंटर रूमचे लोकार्पण रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या उपस्थितीत करण्यात आले. रसायनी पोलीस ठाणे हद्दीत सीसीटीव्ही लावण्यात आले आहेत, तर हे लावण्यात आलेले सीसीटीव्ही केंद्र उभारल्याने पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केले आहे.
आज रसायनी पोलीस स्टेशनची हद्दीत बहात्तर सी सी टी व्ही लोकसहभागच्या माध्यमातून बसवण्यात आलेले आहे. याच्यात S D P O Vikram Kadam आणि अ, पोलीस इन्स्पेक्टर बांगर यांनी पुढाकार घेतला आणि त्याला प्रतिसाद अ, पाताळगंगा एम I D C आणि प्रिया असोसिएशन असे दोन असोसिएशन जे आहे त्यांनी दिलेले आहे. आणि याचा एक कमांड अँड कंट्रोल सेंटर पण सेटअप केलेला आहे, जेणेकरून जेवढे बहात्तर सी सी टी व्ही आहे ते सर्व आपल्याला एका ठिकाणी अ, बघता येईल. आजकाल सी सी टी व्ही खूप इम्पॉर्टंट असतात, फक्त क्राईम डिटेक्शनसाठी नाही पण प्रिव्हेन्शनसाठी पण. बरेच वेळा असं असतात की आपल्याला नोन क्रिमिनल्स असतील तर ते आपण आयडेंटिफाय करू शकत. आपण याचाही विचार करू की हे ह्या जे C C T V cameras आहे याच्यात फेशियल रेकग्निशनचा आपण कसा इंटिग्रेशन करू शकत आणि आपले जे रेकॉर्डवरचे आरोपी आहे त्यांना याच्यात अ, शोध घेता येईल.
ना.
तर अ, हे जे सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहे बहात्तर, काही राहिलेले आहे, याच्यात छत्तीस गाव जे रसायनी पोलीस स्टेशनचे आहे ते सर्व महत्त्वाचे एक्झिट आणि एंट्री पॉईंट्स कव्हर होत आहे. तर ह्या सी सी टी व्हीच्या ग्रामीण भागात पण अ, आपल्याला फरक दिसायला येणार आहे. सार्वजनिक ठिकाणमध्ये काही गोपनीयतेचा विषयच नाही. प्रायव्हसी जे आहे ते प्रायव्हेट स्पेसमध्ये अ, बाळगली जाते आणि तिथेच अपेक्षा ठेवली जाते. बरेच वेळा काय असतात की अ, लोकांचं हे आहे की पैसे नाही आमच्याकडे, तर अ, त्या मनाने अ, जे आपला उत्तरी भाग आहे आणि दक्षिणी भागमध्ये पण अ, आपली एम I D C आहे, त्यांचे सहभागातून आपल्याला सी सी टी व्ही बसवता येईल. काही नगरपंचायत आणि ग- नगर परिषदांनी पण याच्यात पुढाकार घेऊन सी सी टी व्ही बसवलेले आहे. जिथे नसेल तिथे आमचा प्रयत्न राहणार आहे त्या सर्व एरियांना पण कव्हर करण्याचा.
Bureau report, Raigad, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.